नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगावच्या पशु वैद्यकीय नवीन दवाखाना निर्माण कामी भ्रष्टाचार. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कलगाव या गावी मागील पंचवार्षिक काळात मंजूर असलेले व पशुसंवर्धन विभाग मार्फत नियंत्रित पशुवैद्यकीय दवाखाना नवनिर्माण कामी तत्कालीन पंचवार्षिक कार्यकाळात बांधकाम कार्य करण्यात आले. नवीन इमारत कार्य कलगावचाच एक भाग असलेल्या मेहबूब कॉलनी येथे करण्यात आले. नवीन इमारत कार्य पूर्ण झाल्यावर पशुचिकित्सा कार्य तेथे सुरू करण्यात आले. परंतु नवनिर्मित दवाखान्याची स्थिती आतापासूनच दयनीय होत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. बांधकामाचा दर्जा तर एवढा अप्रतिम आहे की भिंतीला तडे जात असून भेगा स्पष्ट दिसत आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता. हा आहे ग्रामीण भागातील भ्रष्टाचारयुक्त विकास. आपल्या कृषीप्रधान देशात आपण गौमातेला आईचा दर्जा देतो आणि इथे तर चक्क पशुवैद्यकीय दवाखाना निर्माण कार्यात भ्रष्टाचार झालेला दिसत आहे. कुठंतरी असं बघितल्यावर वाईट वाटतं. आतील फरशी काम तर त्याहीपेक्षा वरचढ कामगिरी दाखविते. फरशा खाली दबत चालल्या आहेत. बाहेरील भागही सिमेंट कामी मोडतोड झाली आहे. दवाखाना हँडओव्हर झाला की नाही याची माहिती विचारल्यावर ग्रामप्रशासन म्हणते हँडओव्हर झाला नाही. दवाखाना प्रशासन म्हणते फाईल बघून आपणास कळवितो. या एखादे वेळेस अशा प्रकारे बोळवण केल्या जाते. दवाखाना निर्माण कामी तर एवढा भ्रष्टाचार झाला आहे की वरचे छत स्लॅब ला पण काही ठिकाणी पाण्याची गळती बाहेर जास्त पाऊस झाल्यावर बघायला मिळते. दवाखाना मागील भागात संडासचा जो शोष खड्डा आहे त्यावर झाकण केलेले नसून एक फरशी अर्धवट उघड्या स्थितीत ठेवलेली दिसत आहे. तर दर्शकांनो, स्थिती बघून आपणच आम्हास कळवा की दवाखाना नवनिर्माण कामी भ्रष्टाचार झाला की नाही. भ्रष्टाचार झाला असल्यास दवाखाना हँडओव्हर कुणी व का घेतला? शासकीय निधीची लूट कुठंवर? प्रशासकीय अधिकारी वर्ग चौकशी का करत नाहीये? भ्रष्टाचार रूपी खिचडी कुणाकुणाला मिळाली? भ्रष्टाचार करणारा आका कोण? अशीच काळजाचा ठोका वाढवणाऱ्या प्रश्नांची उत्तरे लवकरच आपणासाठी घेऊन येऊ नवीन अपडेट्समध्ये. बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
दवाखाना ते साया भरपूर. अरे बस कर.
गव्हर्नमेंट तरफ से है अपन लोग.
गव्हर्नमेंट.
मेगा हॉस्पिटल ना इथे ते आता आम्ही नाही का वर्कशॉप म्हणजे आपल्या पुण्यावरून आपल्या लिस्ट आली आपल्या दवाखान्यात आठ आहे. हां, तिने एका प्रोजेक्ट समोर द्यायचं आहे. तर डी बी सीकडून मला पैसा द्यायचा आहे आपण वरच्या लेवलसाठी. हां हां, इथेच आपला दवाखान्यातच आहे. हो.
हम्म.
बंद.